डॉक्टर वर्षा लहाडे मॅडम, शल्य चिकित्सक नंदुरबार यांच्या विरोधामध्ये आम्ही तमाम सामाजिक संघटनांच्या माध्यमातून जवळजवळ आज 32वा दिवस आहे, आमच्या कलेक्टर मॅडमांच्या कार्यालयासमोर आमचे आंदोलन सुरू आहे. तर मागील महिन्यात देखील DD ऑफिसचे काही कमिटी आली, तर कमिटीने चौकशी केली. चौकशी केल्यानंतर आजपर्यंत त्यांच्यावर कोणत्या प्रकारची कारवाई झाली नाही. त्याच्यामुळे आम्ही आज पुन्हा DD ऑफिसला तक्रारी केल्यानंतर मान्य DD ऑफिसचे अधिकारी आल्यानंतर त्यांच्यासोबत आमची चौकशी झाली. चौकशीमध्ये आम्ही त्यांना तदर्थ भरती असेल, नर्सिंग भरती असेल, NRHM भरती असेल, त्या संदर्भामध्ये मॅडमांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक देवाणघेवाण केल्याचं त्याच्यावरून सिद्ध होते. कारण त्या NRHM भरती आणि तदर्थ भरतीमध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद आणि माननीय कलेक्टर मॅडम यांच्या समितीच्या कमिटीच्या माध्यमातून ही भरती व्हायला पाहिजे होती, परंतु मॅडमनी एकतर्फी भरती करून मोठ्या प्रमाणात आर्थिक देवाणघेवाण केल्याचे सिद्ध होत आहे. त्याच पद्धतीने कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्यांच्या कोणत्याही कामासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक देवाणघेवाण केल्याच्या त्याच्यावर पुरावे आहेत आणि बऱ्याच प्रमाणात त्यांनी ऑनलाईन पेमेंट केल्याचं सिद्ध झालेलं आहे. म्हणून वर्षा लहाडे मॅडम यांची तात्काळ या नंदुरबारमधून बदली करण्यात यावी आणि त्यांनी त्यांच्यावर ज्या कारवाई केलेली आहे, त्यांच्यावर जे सिद्ध झालं तर त्यांच्यावर बडतर्फीसारखं देखील त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. यासाठी आम्ही सामाजिक संघटनेच्या माध्यमातून 32 दिवसापासून आंदोलन करीत आहोत. आणि आज जी कमिटी आली, ती कमिटीला आम्ही आज भेटल्यानंतर त्यांनी मला आश्वासन दिलं आहे आम्हाला सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना की लवकरच आम्ही त्यांच्यावर कारवाई करणार आहोत.